आणि श्रॉफ बिल्डिंग जवळ लालबागच्या राजावर पुष्पवृष्टी सुरू झालेली आहे, त्याची ही दृश्य आपण पाहतो. दरवर्षी लालबागच्या राजाची इथे असं स्वागत केलं जातं मिरवणुकीमध्ये आणि एक विशिष्ट पद्धतीनं लालबागच्या राजाच्या गळ्यामध्ये हार घालण्यासाठीची ही तयारी असते. बरोबर lalbaugcha raja त्या ठिकाणी आला की हा हार लालबागच्या राजाच्या गळ्यात पडतो. त्याच वेळेस लालबागच्या राजावर गुलालाची उधळण होते, फुलांची उधळण होते आणि हा क्षण आपल्या नजरेमध्ये टिपण्यासाठी अनेकांचे डोळे आसुसलेले असतात. प्रत्येकाला हा क्षण आपल्या मोबाईलमध्येही टिपायचा असतो आणि ही गर्दीच्या उत्साहावरून या क्षणाची किती उत्सुकता प्रत्येकाच्या मनात असते हे सहज लक्षात येईल. श्रॉफ बिल्डिंग जवळ लालबागच्या राजाचं हे स्वागत हे लालबागच्या राजाच्या मिरवणुकीमधलं दरवर्षीचं वैशिष्ट्य आहे आणि याही वर्षी त्याच ठिकाणी राजाचं स्वागत करण्यात आले. मुंबईमधून लालबागच्या राजाच्या मिरवणुकीचा मार्ग हा ठरलेला असतो आणि त्या मार्गावर कुठे कुठे राजाचं स्वागत केलं जाईल आणि कशा पद्धतीनं केलं जाईल हेही ठरलेलं असतं आणि त्याच मार्गानं त्याच पद्धतीनं याही वर्षी लालबागच्या राजाची मिरवणूक मार्गस्थ होतीये. श्रॉफ बिल्डिंग जवळून जाताना लालबागच्या राजाच्या अवतीभोवती भक्तांची प्रचंड गर्दी असते, कारण हा चौक आहे त्यामुळे चारही बाजूला भक्त असतात. आजूबाजूला असलेल्या उंच उंच इमारती असोत किंवा छोट्याशा चाळी असोत, पण प्रत्येक घराच्या खिडकीतून लालबागच्या राजाची एक झलक टिपण्यासाठी लाखो भक्तांचे डोळे या मिरवणुकीकडे लागलेले असतात आणि लालबागच्या राजाची मिरवणूक अशाच सगळ्या भक्तांना आशीर्वाद देत हळूहळू मार्गस्थ होत असते, पुढे जात असते. श्रॉफ बिल्डिंगच्या जवळ आता मुंगी शिरायलाही जागा राहणार नाही एवढी भक्तांची गर्दी आहे आणि याच गर्दीतना, अलोट गर्दीतना भक्तांचं प्रेम स्वीकारत राजाची मिरवणूक हळूहळू पुढे जाते. दुसरीकडे पोलीस प्रचंड प्रयत्न करतात या सगळ्या गर्दीला नियंत्रणात ठेवण्यासाठी आणि ही मिरवणूक सुरक्षितपणे मार्गस्थ होण्यासाठी. पूर्वी जिथे फक्त गुलालानं राजाचं स्वागत व्हायचं तिथे आता वेगवेगळ्या पद्धतींनी राजाचं स्वागत केलं जातंय. सोनेरी रंगाचे आकर्षक सजावट सध्या लालबागच्या राजाचं स्वागत करते. पताका आहेत या आकर्षक चमचमणाऱ्या आणि त्या उडवून हवेमध्ये लालबागच्या राजाचं स्वागत हे श्रॉफ बिल्डिंग जवळ केलं जाते. पारंपरिक पद्धतींना आधुनिक साजही चढतोय आणि हाच सगळा बदल टिपत आपल्या मनात साठवत बाप्पाही हळूहळू पुढे मार्गस्थ होतोय.
फक्त लालबागच्याच राजाचं नाही तर मुंबईमधले अनेक राजे या मार्गावरून जेव्हा मार्गस्थ होतात त्यावेळेस सगळ्याच राजांचं वेगवेगळ्या ठिकाणी असंच स्वागत केलं जातं आणि सोबत चालणारे भक्त आणि ठिकठिकाणी होणारं हे स्वागत, पुष्पहार, फुलांची उधळण, गुलालाची उधळण स्वीकारत मुंबईमधले सगळे गणपती बाप्पा हळूहळू विसर्जनासाठी गिरगाव चौपाटीकडे रवाना होतात. फक्त गिरगाव चौपाटीकडेच रवाना होणारे बाप्पा नाहीत तर मुंबईच्या विविध चौपाट्यांवर विसर्जनासाठी येणाऱ्या बाप्पांना इतकंच प्रेम मिळतं, इतकंच स्वागत मिळतं सगळ्या भक्तांकडून. लालबागच्या राजाच्या मिरवणुकीचा मार्ग जसा ठरलेला असतो तसंच कोणकोणत्या ठिकाणी राजाचं स्वागत केलं जाईल हेही ठरलेलं असतं आणि काही ठिकाणी आरतीही नियोजित असते. त्या सगळ्या नियोजनाप्रमाणे lalbaugcha raja पुढे सरकतोय. रंगीत पताकांसोबत आता रंगीत कागदही उडवले जात आहेत राजाच्या स्वागतासाठी या मिरवणुकीमध्ये आणि ही मनमोहक दृश्य आहेत, कायम मनात साठून राहतील अशी ही दृश्य आहेत. दरवर्षी ही दृश्य कितीही बघितलं तरी मन भरत नाही आणि याही वर्षी पुन्हा पुन्हा ही दृश्य पाहताना लालबागचा राजाच काय, येणारा प्रत्येक गणपती बाप्पा, आपल्या घरातला गणपती बाप्पा दरवर्षी याच उत्साहामध्ये पुन्हा पुन्हा आपल्याकडे येवो ही भावना मनामध्ये पुन्हा पुन्हा प्रबळ होते. जसा हार घालून बाप्पाचं स्वागत केलं जातं, जसं रंगीत पताका उडवून लालबागच्या राजाचं स्वागत केलं जाते, रंगीत कागद उडवून लालबागच्या राजाचं स्वागत केलं जाते, गुलालाची उधळण होते, तसंच लालबागच्या राजाच्या स्वागतासाठी मिरवणुकीमध्ये लालबागच्या राजाचा आशीर्वाद घेण्यासाठी श्रॉफ बिल्डिंग जवळ राजावर होणारी पुष्पवृष्टी हीही दरवर्षी आकर्षणाचा विषय असते आणि काही क्षणांमध्ये श्रॉफ बिल्डिंग जवळ हीच पुष्पवृष्टी लालबागच्या राजावर केली जाईल आणि तोही क्षण सगळ्यांच्याच मनात कायम रुंजी घालणारा असतो, सगळ्यांच्याच डोळ्यात साठून राहणारा असतो. ज्या क्षणी lalbaugcha raja मंडपामधून बाहेर पडतो त्या क्षणापासून ते विसर्जनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत लालबागच्या राजाभोवतीची ही गर्दी तसूभरही कमी होत नाही. अजून अनेक तास ही मिरवणूक चालणार आहे, कारण lalbaugcha raja गिरगाव चौपाटीच्या जवळही अजून पोहोचलेला नाहीये. उद्या पहाटेपर्यंत ही मिरवणूक सुरू असते आणि या मिरवणुकीचा उत्साह हा 12, 14, 18 तास अजिबात कमी होत नाही आणि आत्ता या मिरवणुकीच्या उत्साहाचं शिगेचं टोक गाठले असं म्हटलं तर चुकीचं ठरू नये.
आणि श्रॉफ बिल्डिंग जवळ लालबागच्या राजावर होणारी पुष्पवृष्टी ही दरवर्षी आकर्षणाचा विषय असते, कारण दरवर्षी एक वेगळी थीम पुष्पवृष्टी करताना अवलंबवली जाते आणि यावर्षीची थीम कुर्मावतार आहे आणि याच कुर्मावताराच्या माध्यमातून लालबागच्या राजावर पुष्पवृष्टी केली जाणार आहे. त्याची तयारी पूर्ण झालेली आहे. प्रतीक्षा आहे की lalbaugcha raja बरोबर ज्या ठिकाणी त्याचं स्वागत केलं जाईल त्या ठिकाणावर येण्याची आणि त्याच ठिकाणी लालबागच्या राजावर ही पुष्पवृष्टी केली जाईल. लालबागच्या राजाचं उपरणं देऊन इथेही स्वागत करण्यात आले. अनेक ठिकाणी राजाचं स्वागत केलं जातं, पण काही ठिकाणं ही परंपरागत ठिकाणं आहेत आणि तिथलं स्वागत घेतल्याशिवाय राजाची मिरवणूक पुढे मार्गस्थ होतच नाही. जेव्हा बाप्पाच्या विसर्जनाची मिरवणूक असते त्यावेळेस काही ठिकाणं अशी असतात की ज्या ठिकाणी बाप्पाची आरती केली जाते. श्रॉफ बिल्डिंग जवळ सुद्धा दरवर्षी बाप्पाची आरती होते आणि आत्ताही आरती संपन्न होते. आरती झाल्यानंतर राजावर पुष्पवृष्टी करून हळूहळू राजाची मिरवणूक पुढे मार्गस्थ होईल. भक्तांनी दिलेली उपरणं, भक्तांनी दिलेले हार या सगळ्याचा स्वीकार करत ही मिरवणूक पुढे जात असते आणि सध्या लाखो हात बाप्पाच्या आरतीसाठी पुढे सरसावलेत. आणि ज्याचा उल्लेख केला कुर्मावताराची थीमचा देखावा साकारत लालबागच्या राजावर पुष्पवृष्टी केली जाणार आहे. तिथे अगदी काही क्षणांमध्ये लालबागच्या राजाची मिरवणूक पोहोचते आणि तिथेच ही पुष्पवृष्टी होईल आणि त्यानंतरच लालबागच्या राजाची मिरवणूक पुढे जाईल. याच राजाचं दर्शन घेण्यासाठी कित्येक तास रांगेमध्ये उभं राहण्याची तयारी असलेले भक्त, पण अनेक भक्तांना हे दर्शन 10 दिवस घेता येणं शक्य होत नाही. ते सगळे भक्त आजच्या दिवशी या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात, कारण लालबागच्या राजाचं दर्शन घेण्याचा आनंद तर असतोच असतो, पण या मिरवणुकीमधला उत्साह प्रत्येकाला आपल्या मनामध्ये भरून ठेवायचा असतो आणि म्हणूनच लाखोंच्या संख्येनं गणेश भक्त दरवर्षी या मिरवणुकीमध्ये सहभागी होत आहेत.
मिरवणुकीच्या रथापर्यंत पोहोचण्यासाठी अनेकांचे हात पावलं पुढे सरकत असतात, कारण ज्या पायावर डोकं ठेवण्याची वर्षभर इच्छा असते त्या लालबागच्या राजाच्या मिरवणुकीच्या रथाला स्पर्श व्हावा अशी आणि ही पुष्पवृष्टी होतीये लालबागच्या राजावर श्रॉफ बिल्डिंग जवळ.
आपल्या एकाच या गणपतीवरती 5 वेळा पुष्पवृष्टी होते आणि
दरवर्षीची ही विशेष व्यवस्था आणि यावर्षी एक विशेष थीम घेऊन आकर्षक देखावा सादर करत लालबागच्या राजावर ही पुष्पवृष्टी.
एका सगळ्यांना एका मुखाने बोलायचं.
आणि पुन्हा एकदा ही पुष्पवृष्टी होतीये.
नाही नाही नाही, मुलं फार पटले महाग. पुन्हा एकदा
आणि भक्तांचं हे प्रेम, ही पुष्पवृष्टी, गुलालाची उधळण या सगळ्या वातावरणामध्ये, या सगळ्या मंत्रमुग्ध करणाऱ्या वातावरणामध्ये भक्तांवर आशीर्वादाची बरसात करत ही मिरवणूक हळूहळू पुढे जातीये.
पालखी निघाली राजाची या हो गणेश नगरात. lalbaugcha raja, lalbaugcha raja Shroff पुष्पवृष्टी उत्सव मंडळ म्हणजे आपल्या विभागाच्या उंबरठ्यावरून आता पुढील विभागामध्ये जाणार आहे. हा चौक या गोष्टीची गेले 57 वर्ष आम्ही या पुष्पवृष्टीने साथ देत आहोत आणि याचा आम्हाला अमूर्त अभिमान आहे.
थोड्या वेळानं सूर्य मावळतीला लागल्यानंतर या उत्सवामध्ये, या उत्साहामध्ये आणखी भर पडेल, कारण दिव्यांच्या लखलखाटामध्ये राजाचं रूप आणखी खुलून दिसतं आणि जसजशी ही मिरवणूक पुढे जाते तसा तसा या मिरवणुकीतला उत्साह आणखी वाढत जातो.
लालबागच्या राजासाठी श्रॉफ बिल्डिंग पुष्पवृष्टी आज गेले 54 वर्ष आम्ही पुष्पवृष्टी करत आहोत आणि याचं सर्व श्रेय लालबागचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य सर्व तुम्हाला जातं. दरवर्षी लालबागच्या राजाला गर्दी ही एवढी वाढत असते की त्याची सांगायची आपल्याला गरज नाही, पण तुम्ही सर्व कार्यकर्ते झटून मेहनत घेता आणि त्याचं तुम्हाला सगळ्यांना मनपूर्वक
अनेक चिल्ल्या पिल्ल्यांना सुद्धा या मिरवणुकीमध्ये सहभागी होण्याची हौस असते. ही एक अशीच चिमुकली आहे जी आपल्या वडिलांच्या खांद्यावर बसून लालबागच्या राजाचं दर्शन घेतेय.
प्रचंड मोठ्या संख्येनं महिला, मुलं सगळेच जण या मिरवणुकीच्या उत्साहामध्ये, उत्सवामध्ये सहभागी झालेले दिसतात.
पुन्हा एकदा श्रॉफ बिल्डिंग तर्फे धन्यवाद, धन्यवाद. आला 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 आला, lalbaugcha raja, lalbaugcha raja, lalbaugcha raja. हे पहा, पाठीमागे केंद्रातही भरपूर होते.
गेल्या काही वर्षांमध्ये ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून लालबागच्या राजाची मिरवणूक पाहणं सगळ्यांना शक्य होतंय आणि ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून दिसणारी ही दृश्य पाहणं हे या मिरवणुकीमधला उत्साह आणखीन वाढवणारी असतात. ज्यांना प्रत्यक्षात या मिरवणुकीमध्ये सहभागी होता येत नाही त्यांच्यासाठी ही दृश्य म्हणजे दरवर्षी पर्वणी ठरते. आणि या लालबागच्या राजासाठी भेट म्हणून आलेला एक खास हार सध्या लालबागच्या राजाला परिधान केला जातोय, लालबागच्या राजाच्या गळ्यात घातला जातोय. लाखो भक्त आपापल्या परीनं राजाची सेवा करण्याचा प्रयत्न करत असतात. कुणी शेला लालबागच्या राजासाठी आणलेला असतो, कुणी विशेष हार आणलेला असतो, कुणी फुलांची उधळण करतं, कुणी गुलालाची उधळण करतं आणि भक्तांनी ज्या ज्या पद्धतीनं जे जे प्रेम दिलेलं आहे त्या सगळ्याचा सुहास्य वदनानं स्वीकार करत राजाची मिरवणूक हळूहळू पुढे जात असते.
लोक घ्यावा आता देवा आपल्यासाठी, चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, तो आपण निरोप देतो तुला राजा आपल्यासाठी, चुकले आमचे काही, चुकले आमचे
खरं तर निरोपाचा कोणताही क्षण हा मनाला हुरहुर लावणारा असतो, पण गणपती बाप्पाला दरवर्षी निरोप देताना तो पुढच्या वर्षी पुन्हा एकदा हाच उत्साह, हाच आनंद घेऊन येणार आहे याची खात्री असते. तोच आशीर्वादही बाप्पा देतो आणि त्याच आशीर्वादाचं बळ वर्षभरासाठी ठेवून बाप्पाला निरोप देणं ही जशी परंपरा आहे तसाच तो उत्साहही आहे.
आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मंडळाने पारंपरिक देखावा साकार करत यांना विष्णूचे द्वितीय रूप म्हणजेच कूर्म अवतार आपल्या सगळ्यांसमोर सादर केले आहे. 54वा वर्ष 1970 सालापासूनची आमची ही पारंपरिक सातत्याने आम्ही दरवर्षी काही ना काही प्रकारे
दरवर्षीची ही दृश्य असली तरीही त्यातला आनंद तसूभरही कमी होत नाहीये. लालबागच्या राजाच्या मिरवणुकीमध्ये जसे लाखो जण प्रत्यक्ष सहभागी झालेत, तसंच टीव्ही स्क्रीनवर दिसणाऱ्या दृश्यांच्या माध्यमातून आपणही सहभागी होतोय. राजाचा आशीर्वाद कायम, गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांवर राहणार आहे. याच उत्साहाची ही सगळी दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. ही मिरवणूक संपेपर्यंत आता छोटासा ब्रेक घेतोय. पाहत रहा NDTV Marathi.